Hello friends, Flavours Treasure आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण कोकणातली अगदी फेमस अशी पाककृती बघणार आहोत, ज्याचं नाव आहे कोंबडी वडे. म्हणजेच हे वडे कसे करायचे हे आपण बघणार आहोत. त्याच्यासोबत जी कोंबडी म्हणून जी चिकनची डिश आहे त्याची रेसिपी यापूर्वी मी दिलेलीच आहे. यालाच सागोती असं पण म्हणतात. वड्याचं पीठ कसं तयार करायचं त्याची रेसिपीसुद्धा आपल्याकडे आहे. ॲक्च्युली वडे तयार करण्यासाठीची जी काही कृती आहे ती आता आपण बघूया. या ठिकाणी मी दोन मोठ्या वाट्या भरून वड्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ थोडंसं रवाळ असतं. ज्या वाटीने आपण इथे पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मोजून आपण पाणी पण घेणार आहोत. या पिठात आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशी हळद घालायची आहे. हे मीठ आणि हळद हे तुम्ही पाण्यामध्ये जरी घातलं तरी पण चालतंय, पिठामध्ये घातलं तरीही चालतंय. तर अशा प्रकारे ह्या दोन गोष्टी याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. साधारणपणे दोन वाट्या पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधलं एक वाटी पाणी पहिल्यांदा याच्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं करून घालायचं आहे हे उकळतं पाणी. आणि याला एखाद्या चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अगदी उकळतं असल्यामुळे चमच्यानेच मिक्स करायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मग याच्यामध्ये लागेल तसं पुन्हा पाणी थोडं थोडं घालायला हरकत नाही. हे सर्व व्यवस्थित मळून घेऊन त्याचा एक छानपैकी गोळा तयार करायचा आहे. जर तुम्ही लगेचच्या लगेच हे वडे करणार असाल तर थोडंसं पातळ असेल पीठ तरी चालेल, पण जर उशिराने करायचे असतील तर मात्र थोडंसं घट्टच मळून ठेवायचं आणि ते घट्ट पीठ हळूहळू नंतर थोडंसं सैल होऊन जातं. शक्यतो वडे करताना पीठ एक तासभर तरी व्यवस्थित भिजू द्यावं, लगेचच्या लगेच वडे करायला घ्यायचे नसतात. गरम पाण्यामध्ये ते पीठ व्यवस्थित भिजल्यानंतर मगच त्याचे वडे केले तर ते अगदी पाहिजे तसे बनतात. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकून बघितलेलं पण आहे की हे तापलं आहे की नाही व्यवस्थित. आता केळीच्या पानावरती तेल थोडंसं घातलेलं आहे आणि एक लिंबा एवढा गोळा घेऊन तो त्याच्यावरती थापायला चालू केले आहे. हे व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. खूप जाड थापायचं नाही आहे, नाहीतर वडे वातड लागतात आणि अगदीच पातळ पण थापायचं नाही, नाहीतर ते फुगत नाहीत. त्यामुळे अशा जाडीमध्ये हे वडे थापून घ्यायचे आहेत.
केळीच्या पानाऐवजी तुम्ही प्लास्टिकच्या पेपरवरसुद्धा हे वडे थापू शकता. आता हे वडे थापल्यानंतर तेल तापलेलं आहे ते पण आपण पाहिलेलंच आहे. आता याच्यामध्ये हे वडे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. प्रत्येक वेळी मी इथे एक एकच वडा घालून तो तळलेला आहे. अशा प्रकारे मध्यम आचेवरती हे वडे दोन्ही बाजूने व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. वडेचं पीठ व्यवस्थित जमलेलं असेल आणि तुम्ही व्यवस्थित जर थापलेले असतील तर मात्र वडे छानपैकी असे फुलून येतात. विशेष म्हणजे हे वडे तळत असताना फार तेलाची गरज नाही लागत, म्हणजे हे वडे जास्त तेल काही पीत नाहीत. अशाच प्रकारे सर्व गोळे तयार करून आप-, तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये किंवा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एका मोठ्या लिंबाच्या साईज एवढा पिठाचा गोळा घेऊन त्याचे साधारण अशा प्रकारचे वडे थापून घ्यायचे आहेत आणि चांगले तापलेल्या असलेल्या तेलामध्ये हे व्यवस्थित फुलवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे थोडंसं दाबल्यानंतर हे व्यवस्थित फुलायला पण लागतात आणि असे वडे गरम गरम खायला छान लागतात. कोकणामध्ये Ratnagiri भागात अशा प्रकारचे वडे करण्याची खूप पद्धत आहे. त्यापेक्षा खाली malvan, सिंधुदुर्ग या साईडला मात्र हे वडे तसे तितक्या प्रमाणात केले जात नाहीत. बऱ्याच लोकांना वडे म्हणजे पुरी असं वाटतं, पण पुरीमध्ये गव्हाचं पीठ असतं आणि या ठिकाणी आपण हे वड्याचं पीठ हे, अ, तांदूळ आणि डाळी एकत्र करून हे तयार केलेलं असतं, त्यामुळे याच्यामध्ये खूप फरक आहे. हे वडे असे मस्त फुललेले असेच राहतात बराच वेळ आणि ते गरम गरम खायला छान लागतात. vade sagoti वडे, कोंबडी वडे अशा नावाने या डिश खूप प्रसिद्ध आहेत. तर तुम्ही लवकरच करून बघा आणि कसे झालेत हे मला नक्की कळवा. मस्त फुललेले kurkurit असे वडे कसे तयार करायचे त्यासाठी त्याचं पीठ पण व्यवस्थित जमलं पाहिजे आणि ते पीठ कसं तयार करायचं त्याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आहे, तोही नक्की बघा. Thank you.